नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण या व्हिडिओमध्ये काय डिस्कस करणार आहे की B A M S आता थर्ड राऊंड येणार आहे आपला, तो कधी येणार आहे, कसा येणार आहे, कट ऑफ डिक्रीज होणार आहे का नाही, ते सगळ्या गोष्टी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. एक एक करून सगळ्या गोष्टीचं निवारण या व्हिडिओमध्ये होणार आहे. तुम्ही पुढे काय केलं पाहिजे, आता ही शेवटची स्टेप आलेली आहे आपली, तर तुम्ही याच्या पुढं आता काय केलं पाहिजे त्याच्याबद्दल पण मी सविस्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कट ऑफ जाणून घेणं हे अगदी महत्त्वाचं, ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर कट ऑफ डिस्कस करून घेऊया आपण की कट ऑफ काय गेलेला आहे. तर कॅटेगरी वाईज कट ऑफ सांगत आहे मी. तर ओपन कॅटेगरीमधून असाल तुम्ही आणि ऑल इंडिया रँक तुमची चार लाख आठ हजार पाच याच्या आत असेल तर नक्कीच तुमचा नंबर लागणं शक्य आहे पुढच्या राऊंडमध्ये. फक्त एक गोष्टीचं निवारण करणं अत्यंत महत्त्वाचं. आता हे शेवटची पाळी आहे तुमची आणि शेवटच्या पाळीमध्ये कमीत कमी तुम्ही चॉईस फिलिंगमध्ये मिस्टेक करू नका आणि तीच जर का कधी झाली तर याच्या पुढे तुमच्याकडं चान्स राहणार नाही. स्ट्रे वॅकन्सीमध्ये कसं असतं ना, खूप जास्त रिस्क असतं, कट ऑफ कधी कधी वाढून सुद्धा जात असतं स्ट्रे वॅकन्सीमध्ये, कारण खूप सारे मुलं, विद्यार्थी, <clears throat> पालक चॉईस फिलिंग अगदी बरोबर करतात, सिरियलनुसार लावतात. तर त्याच्यामुळं जे कॅप राऊंड थ्री आहे, <coughs> I am so sorry, cap round three जो आहे त्याच्यामध्ये चॉईस फिलिंग एकदम टिपटॉप, एकदम परफेक्ट झालीच पाहिजे तुमची. आणि त्याच्यासाठी तुम्ही मला seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता अथवा माडा कॉलनी इथं तुम्ही व्हिजिटसुद्धा देऊ शकता. फक्त तुम्ही व्हॉट्सअपवरती मेसेज करा, कारण आता माझं पण कसं आहे ना की मी कॉलेजमध्ये जास्त राहतो, ठीक आहे, कारण आता माझं सेशन चालू झालेलं आहे, एक्झामसुद्धा स्टार्ट होणार आहे, त्याच्यामुळं व्हॉट्सअपवरती मेसेज करणं हे बरोबर राहील तुमच्यासाठी, कारण कॉल उचलणं एवढे शक्य नसतात, ठीक आहे. आता ओबीसी कॅटेगरीचा विचार केला आपण तर चार लाख तीन हजार चारशे तीन एवढा कट ऑफ गेलेला आहे कॅप राऊंड टूचा, ठीक आहे. आणि याच्या आत जर का रँक असेल किंवा चार लाख दहा हजार, चार लाख पंधरा हजार, चार लाख वीस हजार याच्या आत सुद्धा रँक असेल तर खूप जास्त चान्सेस आहे की तुम्हाला तुमचा नंबर पुढच्या राऊंडमध्ये लागणार आहे. पण त्याच्यासाठी तुम्हाला आहे ना, मी खूप वेळेस म्हणलेलं आहे आतापर्यंत, आणि तुम्ही ते साहजिक बघू शकत असाल की कसं जात आहे कट ऑफ, एवढं खाली असून सुद्धा काही काही विद्यार्थी असे, एक विद्यार्थी तर असा आहे की ज्याला चारशे सतरा मार्क आहे, त्याला सुद्धा कॉलेज अलॉट झालेला नाही. चारशे दहा मार्क, तीनशे नव्वद मार्क, तीनशे ऐंशी मार्क, जे तीनशे प्लस मार्कवाले विद्यार्थी आहे आज पुढच्या राऊंडमध्ये त्यांना कॉलेज अलॉट होणार आहे, एवढं सांगणं गरजेचं, ठीक आहे. तीनशे प्लस म्हणजे तुमचं स्टेट कोटामध्ये नंबर लागणार. फक्त तुमचा तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवावी लागेल की तुम्हाला चॉईस फिलिंग एकदम परफेक्ट करावी लागेल, कॉलेजेसचं सिरियल टाकावी लागेल. मी कट ऑफनुसार लिस्ट बनवा असं कधीच म्हणत नाही, फक्त प्रायोरिटी सेट करून बनवा. आणि मी खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत आणि तुम्ही साहजिक मला माहिती आहे कॅप राऊंड थ्रीमध्ये सुद्धा मिस्टेक करणार, स्ट्रे वॅकन्सीमध्ये सुद्धा मिस्टेक करणार, तर एकदम सिम्पल, एकदम सिम्पल की तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. नऊशे नव्याण्णवमध्ये तुमचं एक हजार रुपयामध्ये तुमचे सगळे चॉईस फिलिंग मी स्वतः करून देत आहे, ते तुम्हाला समजलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर ओबीसी कॅटेगरी बघितली आपण तर चार हजार चार लाख सांगितलं मी. व्ही जे कॅटेगरी चार लाख दहा हजार पाचशे सहा ऑल इंडिया रँकवरती क्लोज झालेला आहे. एन टी व्ही चार लाख पाच हजार आठशे चौसष्ट रँकवरती क्लोज झालेला आहे. याच्या आत ऑल इंडिया रँक असेल तर तुमचा नंबर शंभर टक्के लागणार. किती टक्के? शंभर टक्के पुढच्या राऊंडमध्ये. फक्त चॉईस फिलिंग परफेक्ट करा. ठीक आहे. एन टी सी चार लाख पाच हजार सहाशे एकोणपन्नास याच्या आत रँक असेल तर शंभर टक्के तुमचा नंबर लागणार. एन टी डी चार लाख चार हजार एकशे सत्तावीस याच्या आत रँक असेल तर नंबर लागणं हे शंभर टक्के शक्य आहे. फक्त चॉईस फिलिंगमध्ये फोकस द्या. ठीक आहे. एस सी कॅटेगरी चार लाख तीन हजार पाचशे त्र्याण्णव या रँकच्या आत रँक असेल तर शंभर टक्के पुढच्या राऊंडमध्ये, आणि दहा पंधरा हजार पुढं पण असेल याच्या रँक तरीसुद्धा शक्य आहे, कारण दुसरे मुलं जे आहे ते चॉईस फिलिंगमध्ये कर मिस्टेक करतील, तुम्ही करू नका. ठीक आहे. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरी पाच लाख पंच्याण्णव हजार अडुसष्ट असा कट ऑफ गेलेला आहे. पुढच्या राऊंडमध्ये सहा हजार सहा लाख दहा हजार सहा लाख पंधरा हजारपर्यंत जाण्याची शक्यता आहे. ठीक आहे. आता एक्सपेक्टेड कट ऑफ सुद्धा सांगत आहे मी तुम्हाला कॅटेगरी वाईज. ठीक आहे. सगळं काही निवारण या व्हिडिओमध्ये होणारच आहे. ठीक आहे. व्हिडिओ थोडा लांब असणार आहे पण तुम्हाला सगळ्या गोष्टी कळून जाणार आहे. S C B C category चार लाख चौदा हजार नऊशे अठरा रँकवरती क्लोज झालेला आहे एस सी बी सीचा. आणि पुढच्या राऊंडमध्ये काय जाणार दादा, तर चार लाख पंचवीस हजार तीस हजारपर्यंत तुम्ही आत असाल या ऑल इंडिया रँक तुमची, तर खूप जास्त चान्सेस आहे की तुम्हाला बेटरमेंट किंवा चांगलं कॉलेज भेटेल. आता खूप सारे विद्यार्थी, आता एक एक मुद्दे मी डिस्कस करून देतो की कॅप राऊंड थ्री जो आहे त्याचा कट ऑफ कमी होणार की जास्त होणार. सगळ्यात अगोदरची गोष्ट, कट ऑफ वाढ वाढण्याचे मुद्दे काय, तर एकच मुद्दा असा आहे ज्याच्यामुळे कट ऑफ वाढू शकतो. तो मुद्दा असा आहे की न्यू रजिस्ट्रेशन शंभर टक्के होणार आहे, आणि ते किती होणार आहे, काय होणार आहे, कसे होणार आहे, किती विद्यार्थी तुमचे येणार आहे, किती एस एम एल कमी जाणार आहे, ते सांगू शकणं खूप जास्त कठीण आहे. का कठीण आहे? कारण आपल्याला नाही माहीत की केवढे ॲडमिशन होणार आहे, केवढे नाही होणार आहे, केवढे विद्यार्थी काउन्सिलिंगमध्ये पार्ट नव्हता घेतला पहिले, आता ते घेणार आहे, ही गोष्ट आपल्याला साहजिक माहीत नसते. ठीक आहे. आता याच्यानंतर अजून एक गोष्ट, याच्यामुळं कट ऑफ वाढू शकतो. ठीक आहे, पण तो मुद्दा एवढा मोठा नाही. का नाही? कारण आता खूप सारे विद्यार्थी असे सुद्धा करतील की राऊंड टू मध्ये जे कॉलेजेस लागलेले आहे फीसमुळं किंवा काही कारणामुळं ते कॉलेजेस घेणार नाही. ठीक आहे, आणि ते बाद होऊन जाणार. थर्ड राऊंडमध्ये ते परत रजिस्ट्रेशन करणार, ती गोष्ट वेगळी, पण केल्यानंतर सुद्धा ते परत चॉईस फिलिंगमध्ये मिस्टेक करणार. ठीक आहे, म्हणजे चॉईस फिलिंगमध्ये मिस्टेक केली तर साहजिक आहे जो कॉलेज त्याने लिस्टमध्ये टाकलेला नाही त्याच्या खालच्या विद्यार्थीला तो कॉलेज अलॉट होऊन जाईल. म्हणून मी म्हणत असतो कट ऑफ केवढा पण गेला तर ॲटलिस्ट आपण आपले चान्सेस वाढवले पाहिजे चॉईस फिलिंग करून, परफेक्ट चॉईस फिलिंग करून. ठीक आहे, आता याच्यानंतरचा विषय दुसरा विषय कट ऑफ आता कट ऑफ कमी कशामुळे होणार ते डिस्कस करून घेऊया आपण. तर सीट मॅट्रिक्समध्ये काही कॉलेजेस, चार ते पाच कॉलेजेस असे होते आहे जे मागच्या वर्षी तर होते, पण या वर्षी त्या कॉलेजला सीट मॅट्रिक्समध्ये स्थान मिळालेला नाही. ते कॉलेज शंभर टक्के येणार, पण कधी येणार याचा अंदाज लावणं थोडं कठीण आहे. कॅप राऊंड थ्रीमध्ये सुद्धा येऊ शकता आणि स्ट्रे वॅकन्सीमध्ये सुद्धा येऊ शकता. तर हे सांगणं अगदी चुकीचं की ते कॅप राऊंड थ्रीमध्येच येणार, हे सांगणं पण अगदी चुकीचं की ते येणारच नाही. त्यांना तर स्थान मिळेल मिळ मिळणारच, कारण ते कॉलेज पण आहेच ना. ते मागच्या वर्षी होते तर या वर्षी तर येणारच ना. एवढं समजलं तुम्हाला? ही एक महत्त्वाची गोष्ट. दुसरी गोष्ट, कट ऑफ कशामुळं कमी होणार दादा? तर कट ऑफ याच्यामुळं कमी होणार की खूप सारे विद्यार्थी, आत्ताच सांगितलं मी की फ्री एक्झिट घेणार किंवा कुठंतरी जाणार. काही कॉलेजेसचे सीट आता पण रिक्त असेल. सगळे कॉलेजेसचे सीट तर भरल्या जात नाही, एकदम साहजिक आहे. सगळे कॉलेजेसचे सगळे सीट भरल्या जात नाही ना, तर त्याच्यामुळे सुद्धा कट ऑफ कमी जाण्याचे चान्सेस आहे. हे झालं दुसरा रिझन. तिसरा रिझन, खूप सारे विद्यार्थी आणि पालक चॉईस फिलिंगमध्ये मिस्टेक करणार परत, हे तिसरा मिस्टेक आहे. म्हणजे हा तिसरा रिझन आहे ज्याच्यामुळे कट ऑफ कमी जाणार. आणि स्ट्रे वॅकन्सीमध्ये कसं असतं ना विद्यार्थी मित्रांनो, की स्ट्रे वॅकन्सीमध्ये गेल्यानंतर जे पालक आहे, ज्यांना चांगले मार्क आहेत, ते पण चॉईस फिलिंग बरोबर करतात. आता खूप सारे विद्यार्थी आहे, माझे सुद्धा स्वतःचे कॅन्डिडेट आहे, ज्यांचं असं म्हणणं आहे की दादा, थर्ड राऊंडपर्यंत आपण फक्त गव्हर्नमेंट कॉलेजेस टाकू आणि थर्ड राऊंडपर्यंत गव्हर्नमेंट कॉलेज नाही लागला तर आपण एक काम करू, प्रायव्हेट सुद्धा टाकून देऊ. ठीक आहे. तर याचा अर्थ असा की थर्ड राऊंड नंतर त्यांना गव्हर्नमेंट नाही लागला, त्यांचे मार्क तुमच्यापेक्षा जास्त असणार आणि ते स्ट्रे वॅकन्सीमध्ये काय करणार, ते सगळे कॉलेजेस टाकून देणार. तर साहजिक गोष्ट आहे, त्यांची मेरिट चांगली आहे, त्यांची ऑल इंडिया रँक चांगली आहे, तर त्यांनाच कॉलेज अलॉट होणार, तुम्हाला कसं का होणार? ठीक आहे. म्हणजे ज्यांना कमी मार्क आहे, तर जे कमी मार्क्सवाले विद्यार्थी आहेत त्यांना एक म्हणायचं आहे मला की ॲटलिस्ट थर्ड राऊंडसाठी तुम्ही चॉईस फिलिंग तरी परफेक्ट करा, जेणेकरून तुमचं चान्सेस तरी वाढतील. आणि असं पण असू शकतं की काही चार लाख पन्नास हजारपर्यंत, पंचावन्न हजारपर्यंत असं स्ट्रे वॅकन्सीपर्यंत तुमचा नंबर लागून जाईल. ठीक आहे. चार लाख पंचावन्न हजारच्या आत रँक असेल, एस टी कॅटेगरी सोडून दिली तर स्ट्रे वॅकन्सीमध्ये खूप जास्त चान्सेस तुमचे आहे की तुम्हाला नंबर लागणार. पण जर का तुमचा असा विचार चालू असेल की साडेपाच किंवा पाच लाखच्या वरती रँक असेल, तर माझं असं म्हणणं आहे की तुम्ही पर्याय निवडा लवकरात लवकर, बी ऑप्शन बी ठेवा. आणि काय ऑप्शन बी आहे त्याच्यासाठी तुम्ही मला सुद्धा कॉन्टॅक्ट करू शकता. पण माझं असं म्हणणं आहे की ऑप्शन बी निवडणं हे खूप कठीण असतं कोणत्या पण विद्यार्थ्यांसाठी. तर ऑप्शन बीसाठी काय केलं पाहिजे? जर का B H M S S B A M S S करायचं आहे, पण पाच लाखच्या वरतीच रँक आहे, तर आता काय करू दादा, मला B A M S S करायचं आहे. तर त्याच्यासाठी पण आपण तुम्ही मला या नंबरवरती जे seven eight eight seven five five nine six three three हा नंबर आहे त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून ठेवा, जेणेकरून मी तुम्हाला टाईम टू टाईम अपडेट देत राहतील, देत राहू आपण, माझी टीम आणि मी, की तुम्हाला काय केलं पाहिजे. ठीक आहे. बाहेरचे ॲडमिशन म्हणजे जे कर्नाटक झालं, एम पी झालं, आता काही ऑप्शनच वाचलेला नाही, तर तिथं जाणं पण बरी गोष्ट आहे, असं नाही की चुकीचीच गोष्ट आहे, पण तिथं पण जाऊन तुम्हाला नेमकं तुमची प्रायोरिटी सेट करणं अगदी महत्त्वाचं. तर आता माझं असं म्हणणं आहे क्लिअर क्लिअर की आता तुम्ही एकदम साहजिक तुम्हाला तुम्हाला माहिती आहे मी डायरेक्ट डायरेक्ट सांगत असतो, मी काही चुकीचं बोलत नाही, डायरेक्ट डायरेक्ट जे आहे डेट ते डायरेक्ट डायरेक्ट. तर आता सरळ सरळ विषय असा आहे की करो या मरो की स्थिति पे आ गए हम लोग, डायरेक्ट डायरेक्ट करो या मरो, ठीक है. या तो अब यहाँ से है ना चिंता करने की कोई ज़रूरत नहीं है, चिंतन करना ज़रूरी है. मैं बार बार बोलता हूँ चिंता मत कीजिए, चिंतन कीजिए कि मेरे को क्या करना है. दो ऑप्शन बचते हैं आपके पास, सीधा रिपीट के लिए चले जाओ, बी एच एम एस कर लो या फिर बी यू एम एस कर लो या फिर फिजियोथेरेपी कर लो या फिर बाहर के स्टेट में जाओ. क्योंकि अब हम यहाँ से है ना लास्ट स्टेज पे आ गए, म्हणजे शेवटच्या स्टेजवरती आलेलो आहे आपण आता. इथून आता नो बॅक एंड आहे आणि एंड नाही, ठीक आहे. म्हणजे डेड एंड, डेड लॉक ज्याला म्हणतो आपण, डेड एंड ज्याला म्हणतो आपण, ते इथं झालेलं आहे आपला, ठीक आहे. आता तुम्हाला पण माहीत असेल की आपले एकवीस गव्हर्नमेंट कॉलेजेस म्हणजे सेमी गव्हर्नमेंट आणि गव्हर्नमेंट कॉलेजेस आलेले. एक कॉलेज आता पण असा आहे जो आलेला नाही, अष्टांग आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, तो येऊन जाईल साहजिक, लवकरात लवकर येऊन जाईल. पण एकशे दहा कॉलेजेस असे आहे म्हणजे कॅप राऊंड टूमध्ये एकशे दहा कॉलेजेस आलेले आहे प्रायव्हेटचे, ठीक आहे. म्हणजे जेणेकरून जे मागच्या वर्षीचे किती कॉलेजेस होते, एकशे सव्वीस कॉलेजेस होते, आता ते किती झालेले तर एकशे दहा प्लस एकवीस किती होतात, एकशे एकतीस कॉलेजेस इथं आलेले आहेत. तर तरीसुद्धा पाच सहा कॉलेजेस असे ते आलेले नाही, ते पण येणार, त्याच्यामुळं पण कट ऑफ कमी जाणार. एकदम साहजिक म्हटलं तुम्हाला मी सगळे कट ऑफचं डिस्कससुद्धा केलेलं आहे, ठीक आहे. सो I hope तुम्हाला हे सगळी इन्फॉर्मेशन भेटली असेल आणि व्हिडिओसुद्धा आवडला असेल. तर प्रेफरन्स लिस्ट कशी बनवायची आता तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. आणि कॅप राऊंड टूचं कट ऑफ जे आलेलं आहे ते तर मी अगोदरच सांगितलं, पण कॅप राऊंड थ्रीचं कट ऑफ काय जाणार ते तुम्ही इथून क्लिक करून ते बघू शकता. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. धन्यवाद.